मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना कालावधी संपत आलेल्या व संपलेल्या सर्व युवकांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, आजची बातमी आपल्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण. बघा, सेवा समाप्त, हजारो प्रशिक्षणार्थी बेरोजगार, दुर्गम भागात झाली होती सोय, शासनाकडून अजूनही कालावधी वाढीची अपेक्षा. बघूया ही लोकमत वृत्तपत्रातील सविस्तर बातमी. बघा, या ठिकाणी सेवा समाप्ती, विविध विभागात भरती मार्चपर्यंत सेवा संपणार. निवडणुकीपूर्वी मोठा गाजावाजा करण्यात आलेल्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा गाशा गुंडाळण्याची तयारी सुरू झाली आहे. केवळ सहा महिन्यांसाठी जिल्ह्यात नियुक्ती मिळालेल्या चार हजार युवकांचं प्रशिक्षण नोकरी कालावधी संपणार असल्याने लाडके भाऊ बेरोजगार होणार आहेत. शासनाने बेरोजगार युवकांना रोजगार देण्याच्या उद्देशातून त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत समाविष्ट केले होते. या अंतर्गत नंदुरबार जिल्ह्यात कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता केंद्राकडून तीन हजार नऊशे सात युवकांना जिल्हा परिषद, आरोग्य विभाग, ग्रामपंचायती, खाजगी शाळांमध्ये नियुक्त्या देण्यात आल्या होत्या. गेल्या सहा महिन्यापासून दररोज न चुकता वेळेवर नोकरीवर जाणारे हे युवक येत्या दोन मार्चपासून पूर्णपणे रिकामे होणार आहेत. बघा, सहा महिने काम करणाऱ्या युवकांचा झाला हिरमोड. जिल्ह्यात प्रामुख्याने शिक्षण विभागात दोन हजार युवकांना संधी मिळाल्याने त्यांच्या आशा पल्लवित झाल्या होत्या. बहुतांश युवकांनी नियमित शाळांवर हजेरी देखील दिली होती. जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये रिक्त पदांवर गुरुजी म्हणून लौकिक प्राप्त करणाऱ्या युवकांचे सहा महिने पूर्ण झाल्यानंतर शासनाकडून मुदतवाढ मिळेल अशी अपेक्षा होती, परंतु शासनाकडून युवकांसाठी कोणतीही मुदतवाढ दिलेली नसल्याने त्यांचा पूर्णतः हिरमोड झालेला आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी दोन हजार युवकांची मुदत संपल्याने अद्यापही पत्राची अपेक्षा. जिल्ह्यात योजनेत समाविष्ट असलेले दोन हजार दोनशे चार युवकांच्या कामाची मुदत आधीच संपली असल्याने त्यांचा रोजगार हिरावला आहे. सहा महिन्यापासून गावोगावी शिक्षक, आरोग्यसेवक म्हणून काम करणाऱ्या युवकांना शासनाकडून मुदतवाढ मिळण्याची खूप अपेक्षा होती, परंतु शासनाकडून हा उपक्रम केवळ युवा प्रशिक्षण म्हणून असल्याने सांगून युवकांची बोळवण करण्यात आलेली आहे. प्रशिक्षण संपलेल्या अनेकांना अद्याप शासनाकडून पत्र दिलेले नसल्याने त्यांच्याकडून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. येत्या काळात त्यांना शासनाकडून लाभ देण्यात यावा अशी मागणी युवकांसह त्यांच्या कुटुंबाची आहे. शिक्षक म्हणून काम करण्याकडून पाठपुरावा करण्यात येत आहे. बघा काय म्हणतात, ही योजना शासनाचा प्रशिक्षण उपक्रम आहे. युवकांना अनुभव यावा यासाठी शासनाने ही योजना सुरू केली आहे. मार्च अखेरपर्यंत जिल्ह्यात काम करणाऱ्या सर्वांची मुदत संपुष्टात येणार आहे. जिल्ह्यात योजना चांगल्या प्रकारे राबवण्यात आली आहे असं विजय रिसे, सहाय्यक आयुक्त, कौशल्य विकास रोजगार उद्योजकता केंद्र यांनी सांगितले. परंतु या ठिकाणी कालावधी वाढावा ही आपल्या वतीने मी शासनाला विनंती करतो. धन्यवाद मित्रांनो.